आरती लावली का? आरती लावली का? आरती पुरुष मंडळी हो, सर्वांनी पायातल्या चपला काढा सर्व. ओम संताजी माता, स्वामी जय संताजी माता, स्वामी जय संताजी नाथा, स्वामी जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा, ओम
माता, स्वामी संताजी माता, ओम जय संताजी माता, ओम जय संताजी माता, स्वामी संताजी माता,
ओम जय संताजी नाथा. उघडून भक्ती दीपक करुणी आरती आता, हो करुणी आरती आता, करुणी आरती आता, करुणी आरती नाथा, ओम जय संताजी नाथा,
ओम जय संताजी माता, ओम जय संताजी नाथा, जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा.
गड शिवनेरी किल्ल्यावर बाळ जन्मला अवतार,
किल्ल्यावर बाळ जन्मला अवतार,
शिवनेरी किल्ल्यावर बाळका होणार नाही तुझा ग, नाही राजा होणार नाही तुझा ग. संत जगनाडे महाराज की झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग,
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
गड भंडारा डोंगरावरी हो, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग,
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
किंमत केली दुधाची तुझ्यानं आईची जाग, दुधाची तुझ्यानं आईची जाग.
ओम जय माता स्वामी जय संत
ओम जय संताजी नाथा, ओम जय संताजी नाथा.
जय संताची माता, जय संताची माता. अग्नी वेदो नाही काले त्रास सहन केला, स्वामी त्रास सहन केला. त्यातून पार पाहुनी, त्यातून पार पाहुनी.
आज तेली समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराजांची चारशे एकवी जयंती तेली समाज पंच मंडळ जामनेर यांच्यामार्फत साजरी करण्यात आली. संत जगनाडे महाराजांचा जन्म आठ डिसेंबर सोळाशे चोवीस रोजी सदुंबरे या गावात झाला. लहानपणापासूनच संताजी जगनाडे महाराजांवर तुकाराम महाराजांचं एक तुकाराम महाराजांचे ते शिष्य होते. तुकाराम महाराजांच्या कीर्तनाचा त्यांच्या मनावर भरपूर असा प्रभाव झाला. तुकाराम महाराजांनी संताजी महाराजांनी तुकाराम महाराजांना सांगितलं होतं की माझ्या मृत्यूसमयी आपणही यावं, असं जगनाडे महाराजांनी तुकारामांना सांगितलं होतं. पण दुर्दैवाने तुकाराम महाराजांचं त्यापूर्वीच निधन झालं आणि म्हणून असं म्हणतात की ज्यावेळेला संताजी महाराजांचं संताजी महाराजांना पुरण्यात आलं त्यावेळेला संताजी महाराजांचा जो देह होता तो झाकला जात नव्हता, एवढी माती टाकूनही झाकला जात नव्हता. पण वैकुंठा वैकुंठातून तुकाराम महाराज आले आणि त्यांनी ती माती टाकल्या, तीन मूठ माती टाकल्यानंतर तुकाराम महाराज तुकाराम महाराजांनी तीन माती टाक तीन मूठ माती टाकल्यानंतर संताजी महाराजांचा देह झाकला गेला. अशा प्रकारे संताजी महाराज, त्याचप्रमाणे स तुकारामांच्या गाथा काही लोकांनी इंद्रायणी नदीत बुडवल्या. त्या इंद्रायणी नदीत बुडवलेल्या गाथा संताजी महाराजांच्या तोंडपाठ असल्यामुळे त्यांनी त्या जशाच्या तशा लिहून काढल्या आणि म्हणून आज आपल्याला तुकारामांचे अभंग आजही आपल्यापर्यंत ते जिवंत आहेत. अशा महान असे संत तेली समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांना मी तेली समाज पंचमंडळ जामनेर व सर्व समस्त समाज बांधव जामनेर यांच्या वतीने अभिवादन करतो. धन्यवाद.